केंद्रीय प्राथमिक शाळा असंडोली शाळा ही गगनबावडा तालुक्यात गुणवत्तापूर्ण सर्वांगीण शिक्षण देणारी शाळा म्हणून ओळखली जाते. पी एम श्री योजनेतील ही तालुक्यातील एकमेव शाळा असून नवीन शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व मुलांची नाविन्यपूर्ण रथातून मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. गगनबावडा तालुक्यातील असंडोली इथल्या पी एम श्री शाळेत नवीन दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. यावेळी मुलींचं लेझिम पथक, लाठीकाठी खेळ सादर करण्यात आले. नवागत मुलांना वह्या, पुस्तकं, खाऊ, फुगे देण्यात आले. तसंच शाळेत पदोन्नतीनं हजर झालेले नवीन मुख्याध्यापक भैरवनाथ शिंदे यांचं ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी सरपंच अर्चना कुंभार, शाळा व्यवस्थापन समितीचे अण्णाप्पा कांबळे, अनिता कुंभार, राणी गुरव, उपसरपंच धनाजी रावण, चंद्रकांत सुतार, अध्यापक रघुनाथ शिंदे, प्रमोद पवार, दीपक गायकवाड, भागवत शिंदे, पूनम नाईक, अरुणा उगवे उपस्थित होत्या.